NTPCमध्ये एक अजून RRB आहे, ती आहे भोपाळ. भोपाळमध्ये टोटल जागा 155 आहेत. अनरिझर्व 65, SC 32, ST 12, OBC 25, EWS 21, total 155. अशा पद्धतीने या ठिकाणी जागा आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये PDF दिलेली आहे, त्यावर क्लिक करून पाहू शकता. Chief commercial cum ticket supervisor, WCR 70, VR 60. Senior station master 21, goods train manager 24, senior clerk cum typist 25, WCR 25, VR 8. अशा टोटल 155.